नमस्कार, LetsUpp मराठीच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. आपण आलो आहोत LetsUpp मराठीच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये दिवसभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा घेण्यासाठी. चला तर मग वळूया आजच्या दिवसभरातील कोणत्या आहेत 5 महत्त्वाच्या बातम्या हे जाणून घेण्याकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कारण उद्यापासून 11वीची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यावर्षी 10वीचा निकाल अंतर्गत मूल्यमापनाद्वारे जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर 11वी प्रवेशासाठी CET होणार असल्याचं देखील शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं होतं. मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव बघता आणि मुलांच्या आरोग्याचा चिंता व्यक्त करत उच्च न्यायालयाने मुलांना 11वीच्या प्रवेशासाठी 10वीच्या गुणांच्या आधारावरच प्रवेश देण्यात यावा असं उच्च न्यायालयाने सांगत हा निर्णय CETचा निर्णय रद्द करण्यात आला होता. त्यानंतर आता उद्यापासून राज्यामध्ये 11वीची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी सांगितलं आहे. यामध्ये राज्यातील मुंबई महानगर क्षेत्र, पुणे, पिंपरी चिंचवड, त्याचबरोबर नागपूर, नाशिक आणि अमरावती या महानगरपालिका क्षेत्रातील 11वीचे सर्व प्रवेश केंद्रीय ऑनलाईन प्रवेश पद्धतीने होणार असल्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं. ही प्रवेश प्रक्रिया 14 ऑगस्ट ते 22 ऑगस्ट दरम्यान सुरू असणार आहे. त्याचबरोबर 25 ऑगस्टला या संदर्भात गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे शेतकरी त्याचबरोबर नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी, ती म्हणजे मान्सून संदर्भातील. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मान्सूनसाठी अनुकूल वातावरण नसल्यामुळे पावसानं दडी मारली होती. मात्र आता पुढील आठवड्यात म्हणजेच वीकेंडनंतर लगेचच राज्यामध्ये मान्सूनची वापसी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. यामध्ये राज्यातील जवळपास 16 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. यामध्ये हे 16 जिल्हे म्हणजेच कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा तसेच गोंदिया या जिल्ह्यांमध्ये देखील विजांच्या कडकडाटासह वेगवान वाऱ्याच्या साथीनं पाऊस होण्याची शक्यता यावेळी हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे आता लवकरच पाऊस परतणार असल्यानं शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे कोरोना संदर्भातील राज्यातील नागरिकांची काहीशी चिंता वाढवणारी. मुंबईत बुधवारी एकाच दिवशी 7 कोरोनाचे डेल्टा प्लस या व्हेरियंटचे रुग्ण सापडल्यानंतर यामधील एका 60 वर्षीय डेल्टा प्लस बाधित महिलेचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे राज्यातील चिंता काहीशी वाढली आहे. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या माहितीला दुजोरा दिल्याने ही माहिती अगदी अधिकृत असल्याचं मानल्याने काहीशी खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर या महिलेने कोरोना लसीचे दोन्ही डोस घेतले होते, तरी देखील ती डेल्टा प्लसच्या विळख्यात सापडल्याने राज्यातील नागरिकांमध्ये आणखीनच भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
यानंतरची बातमी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज ई पीक पाहणी प्रकल्पाचं ऑनलाईन लोकार्पण पार पडलं. स्वातंत्र्य दिनापासून महसूल आणि राज्याचा कृषी विभाग यांच्या वतीने ई पीक पाहणी हा संयुक्त प्रकल्प राबविण्यात येणार आहे. यामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आज सह्याद्री अतिथीगृह येथे ई पीक पाहणी या प्रकल्पाचं ऑनलाईन लोकार्पण पार पडलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की काही वर्षांपूर्वी शेतकऱ्यांना त्यांचा सातबारा पाहण्यासाठी मोठे कष्ट करावे लागत होते, खूप अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र आता या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसंदर्भातील कागदपत्रे, त्याचबरोबर विशेषतः सातबारा पाहणे मोबाईलमध्ये पाहणे शक्य होणार आहे. त्यामुळे काळानुरूप शेती संदर्भातील किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भातील कामे देखील ऑनलाईन होणे गरजेचे असल्याचं देखील त्यांनी यावेळी नमूद केलं आहे. यानंतरची शेवटची आणि वाहनांसंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आज गुजरातमध्ये गुंतवणूकदार शिखर परिषदेच्या कार्यक्रमामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे स्क्रॅपेज धोरण जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये ऑटोमोबाईल स्क्रॅपेज धोरणाची घोषणा करण्यात आली असून या पॉलिसीनुसार जुन्या वाहनांवर बंदी घालण्यात आली आहे. कारण देशातील मोटार वाहन कायद्यानुसार प्रवासी वाहनांचं आयुष्य हे 15 वर्षांचं असतं, त्याचबरोबर व्यावसायिक वाहनांचं आयुष्य हे 10 वर्षांचं असतं. हा कालावधी संपल्यानंतर ही वाहने नवीन वाहनांच्या तुलनेत अधिक प्रदूषण निर्माण करतात. त्याचबरोबर या वाहनांना इंधन देखील जास्त लागतं. त्याचबरोबर जुन्या टेक्नॉलॉजीमुळे ही वाहने रस्त्यावर चालवणे देखील सुरक्षित राहत नसल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. यावेळी 10 ते 12 पट ही वाहनं जास्त प्रदूषित असतात. त्याचबरोबर भारतात अंदाजे 51 लाख वाहनं ही 20 वर्षांपेक्षा जुने असल्याचे, त्याचबरोबर 34 लाख वाहनं ही 15 वर्षांपेक्षा जुनी असून सुमारे 17 लाख मध्यम आणि अवजड व्यावसायिक वाहनं ही 15 वर्षांपेक्षा जुनी असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता स्क्रॅपिंग पॉलिसीच्या अंतर्गत वाहनांची फिटनेस चाचणी घ्यावी लागेल. त्यानंतर मोटार वाहन कायद्यानुसार या वाहनांना तुम्हाला स्क्रॅपिंग पॉलिसी धोरणाअंतर्गत स्क्रॅपिंगसाठी किंवा नूतनीकरणासाठी द्यावं लागणार आहे, अशी माहिती यावेळी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. तर या होत्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारख्याच नवनवीन घडामोडी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर letsupp app download करा. धन्यवाद.